श्री वाल्मिक गंगाराम सोनवणे. कवितेचे शीर्षक दुष्काळाची काई. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी कविता पाठवत आहे. जीव होई कासावीस ऊन तापल्या रानात, जीव होई कासावीस ऊन तापल्या रानात, थेंब पानाचे गाळून झाड रडती उन्हात, थेंब पानाचे गाळून झाड रडती उन्हात. ओल गेली खोल खोल रान आले भेगाळून, ओल गेली खोल खोल रान आले भेगाळून, नदी नाल्यातले पाणी गेले आटून सुकून, नदी नाल्यातले पाणी गेले आटून सुकून. चिन भिन पाखरेही वाळलेली वनराई, चिन भिन पाखरेही वाळलेली वनराई, तूच दूर कर देवा दुःख दुष्काळाची काई, तूच दूर कर देवा दुःख दुष्काळाची काई. आले किती गेले किती पावसाळे जीवनात, आले किती गेले किती पावसाळे जीवनात, शेती माती बळीराजा दुःख भोगे आयुष्यात, शेती माती बळीराजा दुःख भोगे आयुष्यात. गेले दिस करपून अवकाळी पानराजा, गेले दिस करपून अवकाळी पानराजा, दुनियेच्या पोशिंद्याला नको देऊ आता सजा, दुनियेच्या पोशिंद्याला नको देऊ आता सजा. धन्यवाद.